तर सर्वांना शुभ सकाळ मित्रांनो. तर आज शनिवार आहे मित्रांनो आणि आज आपल्यावर हा देवाला पाणी घालायचं वार आहे आपल्यावर शनिवारी. म्हणजे महिनाभर तांब्या फिरत असतो गावातून आणि तो प्रत्येक दिवस एका एका घरामध्ये जात असतो मित्रांनो. तर आज आपल्यावरती पाणी घालायचा दिवस आहे. तर आपण मित्रांनो गवळीदेव मंदिराकडे चाललोय पाणी घालायला. तर मंदिर आता समोर येईलच मित्रांनो, थोडं जंगलाच्या साईडला मंदिर आहे मित्रांनो, गवळी बाबा मंदिर आहे. आणि त्या देवाला मित्रांनो पाच सहा वर्षापासून तांब्या चालू आहे. म्हणजे बरेचसे वर्ष, म्हणजे जसं बरेच वर्ष झालेत, पण आम्हाला समजतं तसं पाणी चालू आहे मित्रांनो, तांब्या चालू आहे. प्रत्येक गाव घरातील एक माणूस ज्या दिवशी त्याची दिवस असेल त्या दिवशी तो पाणी घालायला येत असतो मित्रांनो. चालतं मित्रांनो, तुम्हाला मंदिर दाखवतो.
तर पाऊस पण पहा मित्रांनो, भरपूर पाऊस आला आहे. बघा डोंगराला अजून भरपूर पाऊस आहे आणि रात्री पण भरपूर पाऊस पडला आहे. बघा भरपूर पूर आला आहे. पुढे तुम्हाला दिसलंच किती पूर आला आहे. या पुलावरून सुद्धा पाणी असतं मित्रांनो, इतकं पूर येतंय. आणि रात्री पण भरपूर पाऊस पडला आहे आणि अजूनही चाललंय रिमझिम पाऊस. तर बघू आपण मंदिरापर्यंत जाऊ तर आपल्याला किती पाऊस भेटतोय. बघा हा छोटासा पूल आहे मित्रांनो, यावरून हापशाकडे जाण्याचा रस्ता आहे मित्रांनो. इकडे वरती जायचं आपल्याला. बघा एवढा पूर आलाय आणि इतका पूर येतो तर इथे दोन्ही बाजूनी तुंब भरले जातात. इकडे वरती जायचं आपल्याला. बघ धबधबे, खूप धबधबे आले, पण ते धुकटामुळे मला दिसत नसेल मित्रांनो. पाऊस आहे ना डोंगराला अजून. तर हे बघा भरपूर पाऊस आहे. ह्या पावसातून आपल्याला पार करून तिकडे जायचं. हे दाथर सांड बोलतो आम्ही, या सांडीवरून आपल्याला त्या साईडला जायचं आहे बघा. तर चला तर मित्रांनो आपण त्या साईडला जाऊ, अजून भरपूर वरती जायचं आपल्याला. बघा या झाडापाशी मंदिर आहे, तिकडं झाडांमध्येच आहे gavlidev mandir, तिकडे जायचं आपल्याला. तर हे बघा भरपूर सारा पूर आहे मित्रांनो, या पुरामधून आपण चाललोय. हे बघा तांब्या असं पकडलं छत्री, मोबाईल पकडता येतो आपल्याला. हे बघा गुडघ्याच्या वर पाणी आहे आणि ह्या रात्रीवर जरा पाणी स्थिर आहे, त्याच्यामुळे काय वाटत नाही. जेव्हा जास्त पाऊस येईल ना तेव्हा जाम जोरात, तेव्हा मग इथून या साईडला येतं.
आता या विहिरीतून आपण पाणी घेणार आहे. समोर तुम्हाला डोंगर दाखवतो आमचा, हा गवळी देवाचा धबधबा आहे मित्रांनो. खूप सारा पाऊस पडला. चल तर मग आता आपण पाणी भरून घेऊ.
तर चला तर मित्रांनो आपण आता या विहिरीमधनं पाणी घेऊ आणि देवाला आंघोळ घालायला जाऊ मित्रांनो. हे बघा तांब्या, बघा समोरच्या झाडांमध्ये गवळीदेव मंदिर आहे मित्रांनो. मोठमोठे उंबराची झाडं, जांभळाची झाडं, निलगिरी आहेत दोन. खूप भारी उन्हाळ्यामध्ये मित्रांनो खूप थंड हवा असते मित्रांनो, एकदम शांत वातावरण असतं मित्रांनो. हे बघा भरपूर पाणी पडलं रात्री. आवण्या पण आल्या तिकडं, आता भात लावणीला काही ठिकाणी सुरू झाली. इथं पण भरपूर मोठं रोप आलंय. हे बघा तीन मंदिर आहेत मित्रांनो, एक शंकराचं मंदिर आहे, एक गवळी देव, दोन गवळी देवांचं मंदिर आहे. हे बघा हे शंकराची पिंड आहे, याच्यात लिंग आहे. हे बघा हा नंदी, तर गणपती आणि मध्ये शंकराचे हे मित्रांनो. चला तर मित्रांनो आपण दर्शन घेऊन घेऊ. पहिल्यांदा देवाला पाणी आंघोळ घालू आणि त्यानंतर आपण दर्शन घेऊ मित्रांनो. हे बघा श्री गणेशाचं दर्शन घेऊ आपण. त्यानंतर आतमध्ये मित्रांनो ते शंकराची पिंड आहे. बघा खूप जुनं आहे मित्रांनो मंदिर. हे बघा आपले नंदी, त्यांच्यावर पण थोडंसं पाणी टाकून त्यांचं पण दर्शन घेतलं. इथं तुळस, ते निंबाचं झाड आहे, ते पण खूप भारी आहे मित्रांनो, खूप निंब येतात. तर चला तर आपण दुसऱ्या पुढच्या मंदिराकडे जाऊ मित्रांनो. इथे ना मित्रांनो हा गवळी देव आहे मित्रांनो. हे उभे गवळी देव आहेत, म्हणजे गवळी म्हणजे काय का मित्रांनो. हे बघा उभेच उभे राहून ते उभे गवळी देव बोलतात. हे बघा हे गवळी गायकांचं एका दगडावरती चित्र रेखाटलेलं आहे, अशी ही मूर्ती तयार केली मित्रांनो. तिथं दर्शन हे बघा हापसा आहे, हापशाची सोय केली इथं, उन्हाळ्यामध्ये पाणी असतं त्याला. आणि इथे ह्या मंदिरात आहे मित्रांनो, इथं पण गवळी देव बोलतात ह्या ह्या देवांना. तर ते तीन गवळी आहेत, ते गवळी बसलेत, यांना बैठे गवळी गवळी देव बोलतात मित्रांनो. हे बघा तीन तीन दगड म्हणजे तीन दगडांच्या मूर्ती आहेत. तर समोरच मित्रांनो तिथं कळसुबाईची मूर्ती तयार केलेली आहे. आमचेच एक कारागीर होते गावातलेच, त्यांनी तयार केली मित्रांनो.
अशा पद्धतीनं आपला सुंदर असा गवळीदेव परिसर आहे मित्रांनो. हे बघा आणि छोटी छोटी मंदिर पण भारी परिसर आहे मित्रांनो, झाड आहेत मोठमोठे. आणि मंदिर कसं मंदिर वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो अजून आपण हे तांब्या घेऊन आता आपण गावामध्ये जाणार आहे. मारुती मंदिर आहे आपलं, हनुमान मंदिर. त्या हनुमान मंदिराला पण पाणी घालावं लागतं मित्रांनो. मग त्या मंदिराचं दर्शन घेऊन आपण मग आपण हा तांब्या आहे ना दुसऱ्या माणसाच्या घरी देणार. चल तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही.
तर असा हा मित्रांनो आमचा गाव आहे. बघा गावाच्या पाठीमागून आता आपण गावाच्या समोर जे मंदिर आहे मारुती मंदिर, त्या मंदिराकडे जाणार आहे पाणी घालायला. हे बघा खूप पाऊस चालू आहे जोराचा, भरपूर साऱ्या लोकांनी त्या वळचणीचं पाणी धरायला टाक्या लावल्यात. बघा भरपूर पाऊस आहे मित्रांनो, या पावसामध्ये पाणी घालायला चाललो आपण, ते जावंच लागतं मित्रांनो. एकही दिवसाचा खाडा होत नाही मित्रांनो मंदिरामध्ये. दररोज एक माणूस देवासाठी पाणी घेऊन जातो मित्रांनो. हे बघा देवाला पाणी, भरपूर पाऊस आहे. असं आमचं गाव मित्रांनो, मस्त रस्ते बनवलेत.
आणि दिवेत पोलत मध्ये मध्ये हे बघा, भरपूर पाऊस आहे, वारा पाऊस. तर चला तर मित्रांनो, आपण आपलं मंदिर बघू कसं मंदिर आहे. हे बघा, मंदिरापर्यंत आपण येऊन पोहोचलो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा, हे आहे आपलं मारुती मंदिर, म्हणजे हनुमानाचं मंदिर मित्रांनो. चला तर दर्शन घेऊ मस्त घंटा वाजून. हे बघा, पहिल्यांदा देवाला आपण आंघोळ घालू, त्यानंतर त्यांचं दर्शन घेऊ. आपल्या अगोदर कोणीतरी त्यांची पूजा करून गेलेले मित्रांनो, तरी पण आपण थोडंसं त्यांच्या पायावरती पाणी टाकून इथं महादेवाची पिंड आहे, तिचं दर्शन घेऊ मित्रांनो. असा आपला दि- आजचा दिनक्रम झाला मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तर इकडं आपलं भवानी मातेचं मंदिर आहे मित्रांनो. हे बघा देवीची मूर्ती, बोर्डच्या वेळेस ही ह्या देवीची मिरवणूक काढली जाते मित्रांनो. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथं थांबूया.
मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपलं मंदिर कसं आहे ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. पूर्ण लाकडी मंदिर आहे मित्रांनो आपलं. बघा, लाकडाची पाट आहे.